नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण बनवणार आहोत झणझणीत, स्वादिष्ट आणि झटपट अशी andachi bhurji. ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्याच्या वेळी करू शकता किंवा डब्यात सुद्धा बनवू शकता आणि रात्रीच्या जेवणात देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अंड्याच्या भुर्जीसाठी सहा अंडे फोडून घेतलेले आहेत. सहा मोठ्या साईजचे कांदे इथे कापून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, आणि तीन छोट्या साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. कांदा जेवढा जास्त वापराल तेवढी चटणी छान होईल. सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून घेऊयात आणि त्याचबरोबर मी इथे एक बटरची क्यूब टाकत आहे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण बटर टाकल्यामुळे चटणीला छान चव येते. तेल आणि बटर आपलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा आपण व्यवस्थित असा परतून घेऊयात. गॅसची फ्लेम स्टार्टिंगला फास्ट ठेवा आणि नंतर मग मीडियम टू स्लो असं करत कांद्याला आपण व्यवस्थित परतून घेऊयात. इथे मी चार उभ्या साईजमध्ये कट करून मिरच्या घेतल्या होत्या, त्या पण यामध्ये टाकल्या आहेत. मिरच्या टाकल्यामुळे आपल्या चटणीला छान चव येते. कांद्याबरोबर मिरच्या टाकल्यामुळे काय होतं तर मिरची आपली व्यवस्थित अशी परतली जाते. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपला कांदा ब्राउनिश कलरचा झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला कांदा परतायचा आहे. कांदा परतला आहे, त्यामध्ये मी आता टोमॅटो टाकत आहे. टोमॅटो आपण दोन तीन मिनिटे तेलामध्ये छान परतून घेऊयात. हे पहा, टोमॅटो आपला इथे सॉफ्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकूयात. मसाल्यामध्ये मी इथे काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि चिकन मसाला वापरलेला आहे. हे सर्व मसाले मी आता यामध्ये टाकलेले आहेत. एक दोन मिनिटे याला परतून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित असे मसाले तेलामध्ये फ्राय होतात आणि आपल्या अंड्याच्या भुर्जीला चव चांगली येते. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मसाले तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता मी यामध्ये फोडून घेतलेली अंडी टाकून घेत आहे आणि आता याला मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना खूप फास्ट करायचं नाही, हलक्या हाताने चमचा फिरवायचा. हे मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण याच्यात टाकणार आहोत मीठ. मीठ हे तुम्ही चवीनुसार टाका आणि परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यावरती मी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि आता यावरती झाकण ठेवून भुर्जीला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एखाद मिनिट झाल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे भुर्जी आपली तळाला लागली नाही ना, कारण andachi bhurji ही तळाला चिटकते, म्हणून असं एक दोन वेळा चेक करायचं, म्हणजे आपली चटणी म्हणजेच भुर्जी तळाला लागणार नाही आणि करपणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत झाकण ठेवून आपल्याला भुर्जी शिजवून घ्यायची आहे. साधारण पाच सहा मिनिटे लागतात. हे बघा, आपली andachi bhurji इथे बनवून तयार झालेली आहे. ही भुर्जी तुम्ही चपाती, भाकरी, ब्रेड किंवा बनसोबत गरमागरम सर्व करू शकता. खूपच झटपट आणि टेस्टी ही रेसिपी आहे. जर ही अंड्याची भुर्जीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि अशाच आणखीन सोप्या घरगुती स्वादिष्ट रेसिपींसाठी Akshata's Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत धन्यवाद.